नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर धरणाचे चार दरवाजे तिसऱ्यांदा उघडण्यात आले असून बुधवारी धरणाचे चार दरवाजे उघडून तीन हजार दोनशे नव्वद क्युसेस पाणी पूर्णा नदी पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. पाण्याचा प्रवाह वाढण्याची शक्यता असल्याने पूर्णा नदी काठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर धरण गत महिन्यापासून शंभर टक्के भरले. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने जलाशयाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे बुधवारी पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास सिद्धेश्वर धरणाचे चार दरवाजे उघडून तीन हजार दोनशे नव्वद क्युसेस तर सांडव्यावरून एक हजार सहाशे क्युसेस असे एकूण चार हजार नऊशे क्युसेस पाण्याचा विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. धरणात पाण्याची आवक वाढण्याची शक्यता असून त्यामुळे धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता उपविभागीय अभियंता खालिद सय्यद यांनी दिली असून पूर्णा नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.